दहिवद तालुका शिरपूर जिल्हा धुळे परिसरात जुन्या वैमनस्यातून घडलेल्या जीवघेण्या हाणामारीत एका सदतीस वर्ष युवकाचा मृत्यू झाल्याने खळबळ उडाली आहे. पोलिसांनी तत्काळ आरोपीस ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास विनायक उर्फ बारकू काशीनाथ पाटील वय सदतीस राहणार दहिवद हा रुहारी मानव केंद्राजवळ शेताच्या रस्त्यावर पालथ्या अवस्थेत गंभीर जखमी अवस्थेत आढळून आला. त्याच्या नाकातून व तोंडातून रक्तस्राव होत होता. तत्काळ त्यास खासगी अँब्युलन्सने शिरपूर येथील कॉटेज हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. पोलीस तपासात समोर आले की उमेश उर्फ दादू विश्वनाथ चव्हाण राहणार दहिवद यांनी जुन्या भांडणाच्या कारणावरून सतरा ऑगस्टच्या रात्री साडे अकरा वाजता आणि पुन्हा एकोणीस ऑगस्टच्या सायंकाळी साडेपाच वाजता विनायक पाटील याच्या पोटात, फुफ्फुसाजवळ व तोंडावर जबर मारहाण केली. या निर्दयी मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाला. मयताचा चुलत भाऊ चुनीलाल जगन्नाथ पाटील याने दिलेल्या फिर्यादीवरून शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेनंतर पोलिसांनी आरोपी उमेश उर्फ दादू विश्वनाथ चव्हाण यास तात्काळ ताब्यात घेतले आहे. या गुन्ह्याचा तपास पोसे सुनील वसावे करीत असून शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक जयपाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण कारवाई करण्यात आली. या गंभीर प्रकरणी कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे व उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.